मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कातर खटावच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि ओपनच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे एम एम नाना यांचा राजा. आणि नाना बरेच दिवसानंतर आज आपल्याला अ, मैदानात दिसलेले आहेत आणि आज दिसले आणि एक नंबरच केला. नाना नमस्ते.
नमस्ते.
अ, कसे आहात पहिले?
आधी अतिशय उत्कृष्ट आहे, आराम आहे.
बरेच दिवसानंतर तुम्ही मैदानात दिसलाय आणि आज कपाली अ, गुलाल लागलाय तुमच्या.
आज अं, बऱ्याच दिवसानं म्हणजे मी आटपाडीला आलो होतो आणि आटपाडीचं काम आटपून मी सहज मैदान म्हटलं आता जा इकडं या मैदानावर जाऊन आपलं जायचं घरी, असं आलो.
बर. बर. अ, नाना, अ, राजा कायम तुमचं नाव अ, उंचावतच ठेवत असतो, त्याविषयी काय सांगाल? कारण तेवढं अ, जीवापाड अ, पोरांनी जपलाय त्याला, राजाला.
बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलावर प्रेम केल्याशिवाय, बैलाला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळल्याशिवाय बैलाकडं यश मिळत नाही. उगं नुसती सांभाळायचं म्हणून सांभाळून चालत नाही. बैलाला, पाळणाऱ्या बैलाला कष्ट घ्यावं लागतंय आणि कष्ट घेतल्याशिवाय फळ मिळत नाही. त्यामुळं कष्ट हे घ्यावंच लागतंय. आणि बैला, आमचा जो बैल आहे ते अतिशय उत्कृष्ट, नेहमी पहिल्यापासूनच आपला बैल गुलालाच आहे आणि आज तरी चांगला पळाला, त्यामुळं मी समाधानी आहे.
बर. अ, नाना, अ, ज्यावेळेस अ, मैदानामध्ये येता, अ, प्रथम क्रमांक करता, त्यावेळेस काय एक वेगळा जल्लोष असतोय, काय म- अ, संपूर्ण टीम मध्ये काय अ, आनंदाचं वातावरण होतं आज?
कसं असतंय, प्रत्येक वेळेला पहिला नंबर होईल असं काही नसतंय.
बरं.
नेहमी हार जीत असत्या, त्यामुळे एका नंबरानं हरवून जाणं योग्य नाही आहे.
हं. बरं.
आज आपला झाला, उद्या दुसऱ्याचा होल हो- होणार आणि ती पचवायची, हार जीत पचवायची पण ताकद आपल्यात पाहिजे.
बर. हं.
त्यामुळं त्या दोन्ही गोष्टी बैलगाडी क्षेत्रात पाळणं गरजेचं आहे.
बर. अ, दोन्ही बैल पळणं महत्वाचं असतं तेवढंच ताकदीनिशी. आणि आज सोबत पाहिला गिरवेकरांचा माऊली, अ, त्या नंदीविषयी काय सांगाल, कशी पाहिली जोडी?
अतिशय उत्कृष्ट पळाला, दोन्ही खांदी प आतनं पळणारा बैल आहे, अतिशय चांगला बैल आहे आणि गती स्पीड त्याला आमच्या बैलापेक्षा जास्त असेल असं, त्यामुळे त्या नंदीचं कौतुक करण्या इतपत शंभर टक्के तो बैल आहे.
बर. आज ड्रायव्हर कोण होतं नाना?
आज आमचा घरचा ड्रायव्हर आहे, दोन्ही ड्रायव्हर, त्यामुळे आमचा घरचा ड्रायव्हर असतो आपल्या गाडीवर.
बर. काय सांगाल त्यांच्याविषयी, काय सांगाल? घरचा ड्रायव्हर तुम्ही म्हणाल.
घरचा म्हणजे माझ्या समाजातला आहे, माझ्या घरातला आहे, त्यामुळे मी घरचा म्हणतोय.
हा. बर.
दुसरी गोष्ट, दोन्ही ड्रायव्हर असला की बैल नेहमी जास्त पळतो आणि दोन्हीचं पण आपल्या बैलावर प्रेम आहे, त्यामुळं ड्रायव्हर हा चांगलाच आहे.
बर. हम्म. अ, नाना, अ, राजाचं आणि तुमचं काय हो नातं आहे? काय काय म्हणजे अ, अ, एक म्हणतात ना की बाबा अ, मालकाचं एक वेगळंच नातं असतंय आपल्या अ, नंदीविषयी, अ, ते एक वेगळं नातं कसं निर्माण झालंय?
नाही, कसं आहे, राजा हा आत्ता आहे, ह्याच्या अगोदर मोठा राजा होता, त्याच्या अगोदर भारत होता, त्याच्या अगोदर म्हणजे अशी बरीच बैल शर्यतीची टॉपची बैल आपल्याकडे होती.
बरोबर. हा. बर. हम्म.
बैलगाडी क्षेत्राचा नाद पहिल्यापासून आहे आणि एक बैल झाला की एक बैल, एक बैल झाला की एक बैल, आपल्याला चांगलं यश येतंय त्यात आणि नाव नेहमी चर्चेत राहतंय.
हा. बर. हम्म.
आणि ती आमच्या आईवडिलाची पुण्य आहे की या क्षेत्रात आम्हाला नाव चांगल्या पद्धतीचं होण्यात.
म्हणजे एक ना एक तरी न- न- बैल कायम अं, चर्चेत आणि अं, गुलालातच असते.
दावणीला घडतोय. हा, दावणीला एक ना एक बैल घडतोय.
ते एक अं, दावणीचं वैशिष्ट्य आहे म्हणावं लागेल.
हा, बैल आपला शंभर टक्के दावणीला शंभर टक्के गुलालातला बैल नेहमी भेटतोय.
हा.
पण ती करत असताना आपण बाकीच्या पण गोष्टी पाळतोय.
हम्म.
लोकांना गरजेनुसार लोक आज बघताय वायदीव बैल पळतात, बऱ्याच बैलांनी वायदी घेतल्याशिवाय पळत नाहीत. पण आपण आज तागायत कोणाची एक रुपया वायदी घेतलेली नाही आणि आपण निस्वार्थीपणाने ह्या क्षेत्रात का हे असल्यामुळं यश हे आपल्याला शंभर टक्के येतंच.
हम्म. नाना, अं, तुम्हाला पण समोरून भरपूर ऑफर येत असतील की बाबा नाना वायदी घ्या पण बैल द्या, असं म्हणतात का काय?
नाही नाही, बैल वायदीला लय नम्रात आहे ती वायदी देऊन, पण आम्ही ज्याला बैल पळतोय ज्याचा त्यालाच बैल देतो.
हा. हा. हा बर. बर.
एखादा दोस्त मित्र किंवा जवळची माणसं असली तर तो जरा प पळायला कमी असला तरी सुद्धा द्यावा लागतो.
हम्म. बर.
मित्रांचं, संबंधांचं किंवा वरिष्ठांचं शब्द पाळावं लागतात.
हम्म. बर.
त्या त्या वेळेला आपली नाराजी होती, पण बैल द्यावं लागतोय.
हम्म. बर. अं, मध्यंतरीचा खडतर प्रवास होता थोडासा राजाचा, अं, जरा अं, किंचित थोडाफार गुलाल अं, कमी होत होते, पण आता सध्या चालू सीझनला कायम कंटिन्युअस गुलाला दिसते.
नाही, खडतर म्हणण्यापेक्षा पाच सहा महिने बैल घरातच होता, बैलाचं आजारपण असल्यामुळं.
हा. बर.
त्यामुळं आम्ही अतिशय त्याला बरेच डॉक्टर करून चांगलं केलं आहे.
हम्म.
त्यामुळे ती पाच सात महिना आम्हाला अतिशय अडचणीचं गेले.
हम्म.
बैल एखादा पायरा जुळत नसला, काही वेळेला उजवीचा उजवी उजवीचंच खांद्याचं बैलाचं पैर होत्यात, त्या त्या वेळेला गाडी मार खात्या.
बर. हम्म.
पैरं घट्ट झालं, दोन्ही खांदी चांगला आतनं पळणारा बैल जर गावला तर शंभर टक्के मग आम्ही गुलालात असतोच.
बर. अं, नाना, मनापासून सांगा की तुमची इच्छा आहे की बाबा या नंदीसोबत पळायचे, तुम्हाला ती जोडी पळताना पाहायची.
नाही, मी असं काय नाही, आम्ही सगळ्या बैलाबर पळालोय, कुठला राहिला नाही.
हा.
बकासूर पळालोय, गोटचं सर्जाबर पळालोय.
बर.
आता माझी इच्छा होती ती पैराच झाला होताच आपल्या सतीशचा, सतीश का काय तो बैल आपला सचिन, सचिनचा तो पैरा झालेला.
हम्म.
आणि माझ्या पैऱ्याच्या दिवशी पळण्याच्या आदल्या दिवशी त्या बैलाचं ती घटना घडली, आजारी.
आजारी आहे. हम्म.
त्यामुळे त्या म्हणायचं त्या दिवशी आम्ही ते पळणार होतो तो आणि मी.
हम्म.
ती झाल्यानंतर मी विठ्ठल नानाचा चिक्क्या घातला आणि तिथं वडूजला आम्ही एक नंबर केला.
बरं.
त्या अड्ड्यावर आम्ही त्यांना घालणार होतो, पण त्याचं ते आजारपण झालं.
हम्म.
आता बैल चांगला झाला आहे. त्या बैलाला पण सगळ्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल आहे. त्याला सचिननं कमबॅक करावं आणि महाराष्ट्रात परत आणि दहशत करावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे.
आणि सचिन पण लवकरच कमबॅक करेलच शंभर टक्के. हा. बर. मग आणि नाना, तुमची ती ती जोडी पळवायची इच्छा आहे. म्हणजे सचिन ज्यावेळेस अ, व्यवस्थित बरा होईल तर ही जोडी आम्हाला दिसेल का प्रेक्षकांना पण?
शंभर टक्के माझी तरी इच्छा आहे सचिन बरोबर एकदा पळायची, कारण त्या बैलाची गती अतिशय चांगली आहे आणि तो डावीनं चांगला पळतो, माझा उजवीनं चांगला पळत, त्यामुळे माझी इच्छा आहे त्याच्यावर पळायची.
हा. बर. हम्म. हम्म.
ज्या वेळेला तो परत येईल, कमबॅक होईल, त्यावेळेला मी शंभर टक्के त्याच्यावर पळा पळाय त्यांना विनंती करेन.
बर. नाना, संयम आणि संघर्ष काय शिकवतो? काय अ, भरपूर अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात.
संघर्ष करून कोणी यशस्वी होत नाही, संयमानं राहणाराच यशस्वी होतो.
हा. बर.
त्यामुळं संघर्षानं काय होत नाही.
हम्म.
मी मस्त माझं महाराष्ट्रात सगळ्या थरात नाव आहे, म्हणून काय मी येऊन कुठल्या अड्ड्यात असं काय करू शकत नाही.
हा. हम्म.
त्याला संयम महत्वाचा आहे आणि संयमानंच घडतो माणसाचं कॅरेक्टर.
बर.
घरा घडवायचं असेल तर संयम पाहिजे.
हम्म. हम्म.
संयमानं माणसाचं शंभर टक्के कॅरेक्टर चांगलं उज्ज्वल होऊ शकतं.
बर. अ, कुणाला समर्पित कराल आजचा विजय नाना?
आजचा विजय हा ड्रायव्हरच्याच ह्याला समर्पित करेन, कारण ड्रायव्हर अतिशय उत्कृष्ट गाडी हाणल्याबद्दल दोन्ही ड्रायव्हरचं अभिनंदन करू.
बर. अ, धन्यवाद नाना आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच कायम तुम्ही आम्हाला गुलालात दिसो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद नाना.
ओके, आभार आहे, धन्यवाद.